नमस्कार मंडळी, आज आपण अ, वसंतराव नाय- नाईक शासकीय महाविद्यालय येथे आलेलो आहोत. तर अ, काही समस्या इथल्या होत्या, इथली मला तक्रार आलेली होती, त्या संदर्भात आज आपण भेटण्याकरता आलेलो आहोत. सर, आपलं नाव काय?
अ, माझं नाव आहे अतुल राऊत आणि मी ॲज अ स्टाफ नर्स म्हणून इथे मेल नर्स म्हणून मी अ, व- श्री वसंतराव नाईक वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत.
हा. हम्म. काय प्रॉब्लेम?
सर, अ, जे गव्हर्नमेंटनं कंत्राटी पद्धत भरतीचं जे प्रस्ताव ठेवला आहे त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे.
हम्म. हम्म.
हा, कारण की जे त्यांचं म्हणणं आहे की बा आम्ही कंत्राटी पद्धतीने स्टाफ भरती, स्टाफ नर्स भरती घेतो बा, हा, तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही सरळ सेवा भरतीनं घ्या ना, कॉन्ट्रॅक्ट भरतीनं कशाला?
हम्म. हा हा. हम्म.
आणि दुसरी जी मागणी आहे ती आमची वेतन त्रुटी आहे, जी सातव्या वेतनातली वेतन त्रुटी अजूनपर्यंत दूर नाही झाली.
हम्म. हम्म.
समितीवर समिती, समितीवर समिती, पण तोडगा कुठे निघत नाही आहे.
हम्म. तुम्ही या संदर्भात डीन साहेबांसोबत चर्चा केली?
आम्ही प्रत्येक ठिकाणी सर आमचं जे आहे अं, निवेदन हे प्रत्येक ठिकाणी दिलं आहे सर, पण अजूनपर्यंत कुठल्याही सरकारने अं, म्हणजे अं, होकारात्मक जो आहे तो अजूनपर्यंत काही आम्हाला आदेश दिलाच नाही.
हम्म. हम्म. जिल्हा अधिकारी साहेब यांनी काय म्हणतात?
नाही, कोणाकोणच काहीच नाही आलं.
काहीच नाही आलं अजून. काही ऍक्शन घेतल्या जात नाही आहे, याची दखल घेतल्या जात नाही आहे.
नाही, नाही नाही.
हा प्रकार तुमच्यासोबत चालू आहे. जवळपास किती दिवस झाले तुम्ही बसले?
सहा- आजचा सहावा दिवस आहे.
आज सहावा दिवस आहे. यातले काही कर्मचारी ड्युटीवर गेले का?
हो.
काय कारण होतं? त्यांना भीती दाखवली शासनाने.
त्यांना जे भीती आहे ती त्यांचे परीक्षेधीन कालावधी म्हणून एक अ, असतो, हा, तर त्याच्या नावाखाली त्यांना नाही का डॉमिनेट करून नाही का आम्ही तुम्हाला बा अ, ते सेवेतून बडतर्फ करून टाकणार, हा, असे वेगवेगळे अ, प्रशासन लेटर काढून धमकावून त्यांना नाही का म्हणजे बळजबरीनं ते ड्युटी घेऊन चाललं.
हम्म. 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 हम्म.
पण त्याच्यामुळे आम्ही आमचा आवाज, अ, आमचा हक्क आम्हाला मागण्यापासून ते द- वंचित करत.
हम्म. बघा, या प्रकारची अवस्था मला इथे दिसून राहिली आहे. माननीय जिल्हा अधिकारी साहेब, मुख्यमंत्री साहेब, मोदी साहेब यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे का इथली लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आवाज दो, आवाज दो, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन.
हम एक है, हम एक है, एक है, एक है, हमारी ताकद, हमारी ताकद.
कंत्राटीकरण रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
कंत्राटीकरण रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
नर्सिंग अलाउन्स, नर्सिंग अलाउन्स.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ओ शासको, ओ शासको, होश में आके, होश में आके, बात तो तुमको, बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको, नहीं देंगे तो, नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक.
होश में आओ, होश में आओ, बात करो, बात करो, करनी होगी, करनी होगी, देना होगा, देना होगा, लड़के लेंगे, लड़के लेंगे, ल- जो मत.